नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. कसे आहेत सगळे? आई जगदंबेच्या कृपेने तुम्ही सर्व सुखी, समाधानी, आनंदी आणि महत्त्वाचं म्हणजे निरोगी असाल अशी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहत आहात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. आपल्या या चॅनलवर वेगवेगळे सण समारंभ, आपली संस्कृती याबद्दलची माहिती आणि यामागचा इतिहास यावरचे वेगवेगळे व्हिडिओ येत असतात. आणि मी एक स्वतः लेखिका असल्यामुळं <clears throat> मी लिहिलेले कोट्स असतील, शायरी असेल, चारोळी असेल किंवा एखादा लेख असेल किंवा एखादा प्रेरणादायी व्हिडिओ असेल तर ते सर्व तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळत असतं. त्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा आणि आपले सगळे व्हिडिओ बघून घ्या. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवत राहा. <clears throat> आणि सोबतच एक काही दिवसांपूर्वीच सार्थ श्रीमद भगवद्गीतेचं लाईव्ह वाचन हा एक कंटेंट मी चालू केलेला आहे. जेव्हा मला शक्य असतं त्यावेळेस मी म्हणजे यूट्यूबला लाईव्ह येऊन भगवद्गीता वाचन करत असते. तर ते पाहण्यासाठी सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पटापट जॉईन व्हा. <clears throat> चला चला लवकर जॉईन व्हा पटापट. आज अध्याय तिसरा संपतो. त्यातले राहिलेले श्लोक नंबर 36 ते 43 पर्यंत घेते. 43ला शेवट होतो आजच्या ह्याचा. तर मग यानंतर मी लिहिलेला एक सुंदर छानसा लेख तुमच्या भेटीला घेऊन येते मी आणि सोबतच तुमच्याशी भरपूर गप्पा मारते, कारण तुमच्या कमेंटच्या प्रतिक्रिया देणं मला फार वेळा शक्य होत नाही. म्हणून तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी एक स्पेशल लाईव्ह व्हिडिओ आणि सोबतच मी लिहिलेला एखादा छानसा लेख तुमच्या भेटीला नक्कीच घेऊन येईल. चला पटापट जॉईन व्हा. चला चला लवकर. हॅलो, हाय. कसे आहेत सगळे? हॅलो, हाय.
नमस्कार सर्वांना. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला पटापट जॉईन व्हा. आजचा अध्याय तिसरा संपत आहे. शेवटचे काही श्लोक राहिलेले आहेत तर ते मी घेत आहे. तर पटापट जॉईन व्हा. हॅलो, लाईव्ह व्हिडिओ बघत बघत व्हिडिओला लाईक करून घ्या, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला जाऊन नक्कीच आपले सगळे व्हिडिओ बघा. कंटेंट आवडले, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, सोबतच व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि सोबतच हा लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या घरच्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून ते ते त्यांचं आपलं रोजचं घरगुती रेग्युलर काम करत करत सुद्धा लाईव्ह भगवद्गीता वाचन ऐकतील आणि त्याच्यातून त्यांना काही चार गोष्टी शिकायला मिळतील, चार गोष्टी त्यांच्या चांगल्या कानावर पडतील. तर नक्कीच शेअर करा. तर ठीक आहे, मग मी सुरुवात करते लाईव्ह वाचनाला. तर लाईव्ह वाचन झाल्यानंतर वेळ मिळाला तर तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते. तर लाईव्ह व्हिडिओसाठी शेवटपर्यंत लाईव्हला कनेक्ट राहा. YD जेवण झालं का? नाही दादा, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, तर तो उपवास सोडायचा आहे. अजून जेवण नाही झालं. तुमचं झालं का? आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, सर्व माता भगिनींचे उपवास असतील, त्यांनी पूजा पाठ व्रत विधी सगळं केलेलं असेल. तर त्यासाठी सुद्धा म्हणजे ज्यांना वाचायला वेळ मिळत नाही किंवा ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी मी आपला एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची कथा म्हणून. तर ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन ऐका. काम करत करत सुद्धा ती कथा ऐकू शकता आणि पूजा तुमची पूर्ण होऊ शकते अशा प्रकारे. तर ठीक आहे, मी लाईव्ह वाचनाला सुरुवात करते. लाईव्ह वाचन ऐकण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्टेड राहा, माझ्याशी कनेक्टेड राहा, आपल्या लाईव्हशी कनेक्ट राहा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. तर ठीक आहे, मी सुरुवात करते. श्लोक नंबर 36 ते 43 एवढेच राहिलेले आहेत श्लोक. मग आज तिसरा अध्याय संपत आहे, तर मी सुरुवात करते. <clears throat> तर मागच्या वेळेस भगवान म्हणजे श्लोक नंबर 35 मध्ये की ह्या पूर्ण अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जे काही सांगितलं ते श्री अर्जुनाने सगळं ऐकून घेतलं, त्यांचं मन लावून ऐकून घेतलं. पण आता अर्जुनाच्या मनात काही प्रश्न आहेत, तर तो अर्जुन श्रीकृष्णाला प्रश्न विचारतोय. तर ते प्रश्न काय आहेत आणि श्रीकृष्ण काय उत्तर देत आहेत ते आपण पाहूया. अर्जुन म्हणाला, श्लोक नंबर 36, अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तर मग हा पुरुष बलात्काराने करावयास लावल्याप्रमाणे इच्छा नसताना देखील कोणाच्या प्रेरणेने पापाचे आचरण करीत असतो? अर्जुनाने प्रश्न विचारला, ज्यांनी ज्ञानाचे वाचन केले आहे, पाठांतर केले आहे, ती माणसे दुराचारी का वागतात? ओठात एक आणि पोटात दुसरी अशी त्यांची अवस्था का असते? ज्ञान असूनही माणूस परधर्माचा स्वीकार का बरे करतो? काही वेळा त्यागाचा विचार मनात आला तरी माणसाच्या मनात पुन्हा आसक्ती का निर्माण होते? पुण्याच्या मार्गाने चालत असताना पुन्हा कशामुळे पापी विचार मनात दाटतात? पाप कराव्यास का बरे प्रवृत्त करतात? अशी माणसाची अवस्था का होते हे मला आपण समजावून सांगावे. <clears throat> तर बघा, ह्या श्लोकामध्ये अर्जुन असा प्रश्न विचारत आहेत की एखाद्या माणसाला ज्ञान प्राप्त झालेलं असतं किंवा पुण्याच्या मार्गाने जात असतो, तरी पण त्याच्या मनामध्ये कधीतरी का होईना पाप करण्याचे किंवा आपल्या चूक करण्याचा विचार का डोक्यात येतो किंवा त्याच्या हातून चूक का घडते? तर याचं उत्तर भगवान श्रीकृष्ण काय देत आहेत ते बघूयात आपण आता. श्री भगवान उवाच, श्लोक नंबर 37. श्री भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न होणारा आणि प्रतिबंधामुळे क्रोधात रूपांतर होणारा हा काम कितीही उपभोग मिळाला तरी तृप्त होत नाही. हा महापातकी आहे, याला तर या लोकी वैरीमान. <clears throat> काही माणसांना कोणत्याही गोष्टीचा कितीही उपभोग मिळाला तरी त्याचं मन काही तृप्त होत नाही. अशा लोकांना या जगामध्ये किंवा या कलयुगामध्ये त्यांना वैरी मानलं पाहिजे असं श्रीकृष्ण सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, काम आणि क्रोध हे मानवास अतिशय त्रास देतात. रजोगुणापासून काम निर्माण होते, त्यांच्यात बाधा आली की क्रोध निर्माण होतो. काम आणि क्रोध यामुळे माणसाच्या मनात विविध प्रकारचे भ्रम निर्माण होतात. रजोगुणापासून निर्माण झालेले काम, क्रोध हे माणसाला तमोगुणाकडे घेऊन जातात. तमोगुण निर्माण झाला की विविध प्रकारच्या आशा निर्माण होतात. कितीही वस्तू माणसाला मिळाल्या तरी माणूस अशांत राहतो. सत्याचे विस्मरण होऊन माणूस असत्याच्या मृगजळामागे धावत जातो. एकदा काम, क्रोध वाढले तर माणसाची बुद्धी भ्रष्ट होते. आपण काय करतो हे त्याला कळत नाही. काम, क्रोध अतिशय सूक्ष्म असल्यामुळे ते हाती लागत नाहीत, परंतु सातत्याने आपणास त्रास देत असतात. ते मानवाला आपला स्वधर्म विसरायला लावतात. म्हणजे काम, क्रोध, लोभ ह्या गोष्टी आपल्याला दिसत नसल्या, न दिसण्यासारख्या सूक्ष्म जरी असल्या तरी आपल्याला त्रास देत असतात आणि आपलं कर्म बिघडवत असतात. <clears throat> तर मी अध्याय पहिला अर्जुन विषाद योग, अध्याय दुसरा सांख्ययोग आणि अध्याय तिसरा कर्मयोग यांची या प्रत्येक लाईव्ह व्हिडिओची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. ती सुद्धा मी व्हिडिओ संपल्यानंतर ह्या लाईव्ह व्हिडिओला अपलोड करताना डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. ज्यांना कुणाला संपूर्ण लाईव्ह भगवद्गीता वाचन पहिल्यापासून ऐकायचं आहे, अर्जुन विषाद योग या अध्यायापासून ऐकायचं आहे, तर त्यांनी त्या प्लेलिस्टला जाऊन क्लिक करा आणि तुमच्या वेळेनुसार ते सर्व व्हिडिओ बघून घ्या. तर मी पुढचा श्लोक वाचायला सुरुवात करते. श्लोक नंबर 38. ज्या धुराने अग्नी आच्छादित होतो किंवा मळाने आरसा झाकून जातो अथवा वारेने गर्भवेष्टित असतो, त्याप्रमाणे कामाने हे ज्ञान आच्छादलेले आहे. धुरामुळे अग्नी आच्छादला जातो, धुराशिवाय अग्नी असत नाही. आरशावर धूळ साठली तर आरशात काही दिसत नाही. पोटातील गर्भ हा वारेने वेष्टलेला असतो, त्याप्रमाणे काम व क्रोधाने ज्ञान हे आच्छादित केलेले असते. तर जसं धूर असेल तर म्हणजे धूर असेल तर चुलीला किंवा जाळ लागत नाही, धूळ बसली तर आरशातलं आपल्याला दिसत नाही. आणि जसं गर्भ हा वारेने वेष्टलेला असतो, म्हणजे वारेने संपूर्ण झाकलेला असतो, त्याप्रमाणे आपल्यातील दुर्गुणांनी आपलं ज्ञान हे झाकून गेलेलं असतं, असं श्रीकृष्ण सांगत आहेत. श्लोक नंबर 39. अर्जुना, ज्ञानाशी नित्यवैर करणारा आणि इंधनाने कधीही न विझणाऱ्या अग्निप्रमाणे अतृप्त असणाऱ्या कामाने माणसाचे ज्ञान म्हणजे सत्सद्विवेक बुद्धी आच्छादून टाकली आहे. ज्ञानाशी सदैव वैरभावाने वागणारा काम असतो. कामक्रोध वाढले गेल्याने ज्ञान प्राप्त करणे कठीण जाते. साधकाने प्रारंभी कामक्रोधाला जिंकलं पाहिजे. कामक्रोध यांचा त्याग केला तर आत्मज्ञान प्रकट होतं. आपण आपल्या शक्तीने कामक्रोधाला जिंकावे म्हटलं तर ते अधिकच वाढतात. राक्षस जसे हळूहळू मोठे होतात तसे काम क्रोधरूपी राक्षस मोठे होत जातात. सूर्य हा तेजस्वी असतो, परंतु त्याच्यासमोर ढग आला की त्याचं तेज लोपलं जातं. त्याप्रमाणे आत्मज्ञान हे अलौकिक प्रकाशमान आहे, पण काम क्रोधाच्या ढगामुळे आच्छादले जाते. काम क्रोधाला बाजूला केलं तर दिव्य आत्मज्ञान प्रकट होतं. म्हणजे आपल्यातील दुर्गुण जर नाहीसे केले तर आपल्यातील ज्ञान हे प्रकट होतं, आपल्यातील चांगले गुण दिसून येतात. तर श्लोक नंबर 40. इंद्रिये, मन आणि बुद्धी याचे निवासस्थान म्हटली जातात आणि मन, बुद्धी, इंद्रिये यांच्याद्वारा हा काम ज्ञानाला आच्छादित करतो आणि जीवात्म्याला मोहात गुंतवतो. इंद्रिये, मन आणि बुद्धी येथे काम, क्रोध हे राहत असतात. मन, बुद्धी व इंद्रिये यांच्याद्वारे हे काम, क्रोध ज्ञानाला आच्छादित करत असतात. तसेच जगातील अनेक विषयात हे जीवात्म्याला मोहात गुंतवून टाकत असतात. त्यामुळे माणूस सुखदुःखरूपी भ्रामक चक्रात फिरत राहतो.
श्लोक नंबर 41, 42 आणि 43 एकत्रच दिलेला आहे, तर ते घेते. आणि हा श्लोक घेतला तर आपला लाईव्ह भगवद्गीता वाचनाचा अध्याय तिसरा कर्मयोग हा संपतो. म्हणून हे भरत कुलश्रेष्ठ अर्जुना, तू प्रारंभी इंद्रियांना वश करून घेऊन ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या पापरूपी कामाचा त्याग कर. स्थूल देहापेक्षा इंद्रिय सूक्ष्म व श्रेष्ठ आहेत. इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि बुद्धीच्याही अत्यंत पलीकडे परमात्मा आहे असे ज्ञानी म्हणतात. तर बघा, ज्ञानी लोक काय म्हणतात की आपल्या इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि बुद्धीच्याही अत्यंत पलीकडे परमात्मा आहे. म्हणजे परमात्म्यापर्यंत पोहोचायला आपल्याला किती स्टेप्स पार करून जावं लागतं हे सांगत आहेत. अशा प्रकारे बुद्धीहूनही श्रेष्ठ स्वयंप्रकाशमान परमेश्वराला जाणून बुद्धीच्या द्वारा मनाला वश करून हे महाबाहो दुर्जय अशा कामरूपी शत्रूचा तू नाश कर. इंद्रियाद्वारे आपण कर्म करत असतो. काम क्रोध हे इंद्रियांच्या ठिकाणी वास्तव्य करून राहिलेले असतात. यासाठी इंद्रियांवर विजय मिळवणे आवश्यक आहे. इंद्रियांना सतत चांगल्या गोष्टींची सवय लावावी. सद्गुण वाढले तर हळूहळू काम क्रोध निघून जातो. विषयांकडे धावणारी चंचल मन हे शांत होते. बुद्धीमध्ये विविध प्रकारचे भ्रम निर्माण होतात, ती क्रिया थांबली जाते. इंद्रियांच्या पलीकडे मन, मनाच्या पलीकडे बुद्धी, बुद्धीच्या पलीकडे परमेश्वर आहे. परमेश्वराचा अनुभव आला की जीवन आनंदी होते. तर बघा, ह्या पूर्ण अध्यायामध्ये कर्मयोग या अध्यायामध्ये आपल्या कर्माचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि अर्जुनाला पडलेल्या प्रश्नांचीही उत्तर श्रीकृष्णांना दिलेली आहेत. तर की आपल्याला आनंदी राहायचं असेल तर परमेश्वराचा अनुभव घेतला पाहिजे. परमेश्वराचा अनुभव घ्यायचा असेल तर सतत नामस्मरणामध्ये राहिलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर परमेश्वर प्राप्ती होईल किंवा परमेश्वराच्या चरणाची प्राप्ती होईल असं या. आणि आपलं कर्म जे आहे ते कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता आपलं सत्कर्म सतत करत राहिलं पाहिजे, हे ह्या श्लोकामध्ये किंवा ह्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हा अध्याय तिसरा हा संपलेला आहे. तर हरिओम तत्सत इति श्री मद्भगवद्गीता सुपनिषत्सु निषस्तु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगे नाम तृतीयोध्याय. अशा प्रकारे आपला अध्याय तिसरा कर्मयोग हा संपलेला आहे. आणि पुढच्या वेळेस नेक्स्ट एक लाईव्ह व्हिडिओ असा घेते येथे तुमच्यासोबत भरपूर गप्पा मारणार आहे आणि मी लिहिलेला एक लेख तुमच्या भेटीला घेऊन येईल. कारण मागच्या वेळेस मी एक लेख आणला होता, त्यानंतर भरपूर जणांचं असं म्हणणं आलं होतं की आणखीन एखादा लेख किंवा एखादी कविता आमच्यासाठी आणावी. तर मी पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा एखादा सुंदरसा लेख असेल किंवा एखादी कविता असेल तर तुमच्या भेटीला नक्कीच घेऊन येईल. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर सार्थ श्रीमद्भगवद्गीता अध्याय चौथा, ज्ञान कर्म संन्यास योग, हा त्याच्यानंतरचा म्हणजे एक लाईव्ह व्हिडिओ झाल्यानंतर इथून पुढे येणाऱ्या दुसऱ्या लाईव्ह व्हिडिओला आपण तो घेऊयात. तर ह्या अध्यायामध्ये सुद्धा 42 श्लोक आहेत. तर हा पण अध्याय आपण लवकरच संपवून घेऊया. तोपर्यंत तुम्ही आपले राहिलेले, तुमचं जर कोणता लाईव्ह व्हिडिओ बघायचा राहिला असेल तर आपल्या प्लेलिस्टला जाऊन लाईव्ह व्हिडिओ बघून घ्या. आम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही देते आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा आणि इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि संपूर्ण लाईव्ह भगवद्गीता ऐकायची असेल ना तर प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सोबतच आपले बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. ते व्हिडिओसुद्धा आपले सगळे व्हिडिओ आपले संस्कृती, संस्कार, सण समारंभ, परंपरा याविषयी आहेत, त्याबद्दलची माहिती सांगणारे आहेत किंवा त्याच्या मागचा इतिहास सांगणारे व्हिडिओ आहेत. सोबतच मी लिहिलेले कोट्स असतील, मोटिवेशनल व्हिडिओ असतील, कविता असतील किंवा चारोळी शायऱ्या यासुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तर त्यासुद्धा नक्की बघून घ्या. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करत राहा. तोपर्यंत काळजी घ्या आणि धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.